हाय, गुड आफ्टरनून. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आम्ही पण खूप मजेत. आज आम्ही गेलो होतो गोशाळेमध्ये. आईंचं कधीचं चाललेलं होतं की मला तिथे नारळ द्यायचं आहे म्हणून, तर आपण जाऊया म्हणून. तर आज काही यांना जास्त कामं नव्हते म्हणून आम्ही म्हटलं चला जाऊया म्हटलं गोशाळेमध्ये. तिथे त्या काकांनी आम्हाला हे पेंड्या दिल्या होत्या, ज्या गाईंना खाऊ घालायच्या होत्या. मुलांनी पण खाऊ घातलं, आम्ही पण खाऊ घातलं त्यांना. आणि मग पुढे यायला निघालो. बघा दादा, नुकतंच पाऊस पडून गेलेला होता, तर सगळं ओलं ओलं झालेलं होतं ते. आणि इशूला तर चालायला खूप मजा वाटत होती. <laughs> उड्या पण मारत होता, पण त्याला एकटं सोडता येत नव्हतं, कारण की कुठे चिखल पण होता, माती पण होती, शेण होतं, त्याच्यामुळे त्याला एकटं सोडता येत नव्हतं. पण दोघांना पण एवढी हौस होती की त्यांना पायीच चालायचं होतं. आणि मग इथे दयाद्वार, शांतीद्वार हे सगळं होतं. प्रत्येकाला नाव वेगवेगळे दिलेले होते. त्याच्यानंतर इथे आलो होतो आम्ही राधाकृष्णाची रासलीला बघायला. तिथे इतकं छान म्हणजे असं वाटत होतं की आपण खरोखरच बघतोय का रासलीला म्हणून. खूप छान वाटत होतं. तुम्हाला जर कधी वाटेल तर खरंच एक वेळेस नक्की जाऊन बघा. इथे खूप छान वाटतं आणि खूप शांत वाटतं. खरंच खूप छान आहे. आणि मूर्त्या पण इतक्या सुंदर आहेत ना की खरंच खूप छान आहे. आणि त्यातच आम्हाला गोमातेने दर्शन पण दिलं होतं. पाऊस पडून गेला होता आणि आम्हाला नंतर डीमार्टला पण जायचं होतं, तर आम्ही शॉर्टकट म्हणजे पटकन निघालो आम्ही तिकडनं. आणि इकडे परत आलो गाईंचं दर्शन घ्यायला, जिथे आईंना नारळ द्यायचं होतं ना तिथं. मग आम्ही इथे गाईंना प्रदक्षिणा पण मारून घेतली, कारण की गोल याच्यामध्ये त्यांनी बांधकाम केलेलं आहे, म्हणजे प्रदक्षिणा पण होऊन जाते तिथे आणि प्रत्येक गाईचं दर्शन पण होऊन जातं. आणि इकडे शेजारीच होतं ना, इथे गार्डन तयार केलेलं आहे लहान मुलांसाठी. मुलांना आवडतं गार्डनमध्ये फिरायला वगैरे, तर इथे छान असं गार्डन पण तयार करून घेतलेलं आहे त्यांनी. खूप छान बांधलेली गोशाळा पण. आणि पुढे पण होतं भरपूर काही बघण्यासारखं होतं. खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे नेत्यांच्या, परत कृष्णाची, भारत मातेची खूप छान छान मूर्त्या आहेत. पण तिकडे काही जाता आलं नाही आम्हाला. आणि इकडनंच जे महत्त्वाचं होतं तेच करून घेतलं. आणि मुलांना गार्डनमध्ये पण <laughs> जायचं होतं, पण त्यांना पण नाही जाऊ दिलं आम्ही, कारण की आम्हाला पुढे पण जायचं होतं ना. आणि मग तिथे आम्ही ज्याच्याकरता आलेलो होतो तिथे नारळ वगैरे द्यायचं होतं, ते नारळ अर्पण करून घेतलं. ही मूर्ती इतकी सुंदर होती ना, असं वाटायचं होतं की श्रीकृष्ण खरंच बसलेले झाडाखाली म्हणून. खूप छान होतं. मी अगोदर व्हिडिओ पण टाकलेला आहे. खूप छान आहे, मस्त आहे, असं वाटतं खरंच बसलेली ही मूर्ती, <laughs> पण ती मूर्तीच आहे.
इशूला दीदीला नमस्कार करायला लावला. ते पा कसं इशू नमस्कार करतोय आमचा, गोड आहे. आणि जागृती पण नमस्कार करते. तिचा डान्स काही सुटतच नाही आमचा. कुठे जायचं असेल ना तिचा डान्स डान्स. <laughs> आणि मंदिर बनवलेलं आहे. त्याच्यानंतर म्हणजे खूप काही बघण्यासारखं होतं, पण पाऊस पडून गेलेला होता आणि परत पावसाचं वातावरण झालेलं होतं. मग काही आम्ही एवढं बघितलं नाही आणि तसंच निघालो. मग आम्ही तिथे काय ताक घेतलं होतं, मसाले ताक घेतलं होतं आम्ही, ते पिलं. आणि इथे ने विमानतळ आहे ना खालीच आहे, तर तिथे इतके जवळून विमान दिसत होते ना आम्हाला, मुलांना तेच दाखवत होतो आम्ही. आणि हे बघा, ह्या अशा मूर्त्या आहेत, याच्यापेक्षाही मोठ्या मोठ्या मूर्त्या त्यांनी तिकडच्या साईडला आहे, ते तिकडे काही गेलो नाही आम्ही, तिकडे आहे. आणि पाऊस <laughs> येत होता, ते बघा कशी उड्या मारत होते. खूप भारी वाटतं त्यांना ओलं व्हायला. इशू खरंच खूप हुशार आहे आमचा. लगेच रस्ता धरला इशूने. <laughs> हे पाहिजे श्रीकृष्णाची परत मूर्ती येते, महालक्ष्मीची मूर्ती आहे, महादेवाची आहे. इकडे मॉलमध्ये आलो आम्ही. मध्ये काही मी तुम्हाला दाखवलं नाही, कारण की मी सामान घेत होते, मला आठवण पडून गेली की <laughs> आपला व्हिडिओ चालू आहे बुवा असं म्हणून. इथे आजीची आणि इशूची मस्ती चालू होती, कारण की पप्पा काही सामान घेऊन गेला होता मध्ये, ते परत घ्यायला गेले होते. तर त्याच्यामुळे मग घरी आल्यानंतर मी हरभरे टाकलेले होते भिजत, ते मस्त भिजून छान तयार झालेले होते. मग त्यालाच मी कांदा लसूण नाही टाकला होता त्याच्यामध्ये, फक्त कांदा टाकून त्याला मस्त छान परतून घेतला होता, टमाटर टाकला होता, कारण की ते नुसतीच खायची होती ना, मग म्हटलं नको लसूण स्किप करूया म्हटलं. आणि थोडंसं मीठ टाकलं म्हणजे टमाटे जे आहेत ना ते सॉफ्ट होऊन जातात. आणि माझ्याकडे जेवढे होते मसाले तेवढे मी त्याच्यात ॲड करून घेतले आणि ते असं छान मस्त नरम शिजू दिले. आणि हरभरे पण शिजून झालेले होते, मी कुकरला लावून घेतलेले होते ते तर. आणि अशी मी बनवून घेतली होती उसळ. आणि तिला मस्त अशी मीठ मी हरभऱ्यांमध्येच टाकलेलं होतं, तर मी नंतर त्याच्यात मीठ टाकलं नव्हतं, मी डायरेक्टली त्याला फोडणीत टाकलं आणि बनवून घेतलं. आणि नंतर ती अशी डिश तयार करून घेतली होती. काहीतरी नवीन केलं किंवा काही छान असलं तर एक हात दोन घास शिवाय पण जातात ना, त्याकरता. कशी वाटते तुम्हाला माझी हरभरा डिश, हरभरा चाट? दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला सकाळी दीदीला शाळेत जायचं तर डब्याला मी तिला हे बनवून दिलं होतं एडणी, आणि तिची तयारी केली, तिची बॅग वगैरे भरून दिली. तिने पण तुळशीला पाणी टाकलं, अगरबत्ती ओवाळून घेतली. तसं माझ्या दीदीला काही सांगायचं काम नाही पडत, ती बिचारी लवकर उठून सगळं करते, फक्त थोडासा त्रास देते ती उठायला, बस, दुसरं काहीच नाही. आणि शाळेतून आली पण पाणी जर कधी उरलेलं असलं बॉटलमध्ये तर ती ते पाणी झाडांमध्ये टाकून देते.
जागृतीचा फर्स्ट डे होता म्हणून तिचा <laughs> व्हिडिओ बनवून घेतला. म्हटलं चल. इकडे पावसाचं वातावरण झालं होतं, पाऊस पण पडत होता, पण याच्यामध्ये काही दिसत नाही आहे कारण की बारीक होता तो खूपच आणि हवा पण इतकी जोरात सुटलेली होती. <laughs> आणि पेरणीचं काम चालू होतं, तर आम्ही शेतामध्ये मका पेरला. आम्ही पहिल्यांदा सोबत काम करत होतो म्हणून पप्पांनी व्हिडिओ पण घेऊन घेतला आमचा आणि सोबत चला म्हणे <laughs> म्हणून सांगून पण राहिले होते ते आम्हाला. खूप मजा आली आम्हाला. मी काही जास्त पेरला नाही, पण त्यांनीच दोघांनी पेरला. पण सोबत काम करताना खूप मजा येते, छान वाटलं. आणि सोबत जागृती, ईशान दोघांनी पण काम करू लागले आम्हाला ते. <laughs>
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture. Usually it's something that moves.